ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धेश्वरांची यात्रा दरवर्षी जानेवारी महिन्यातील मकर संक्रांती रोजी होत असते त्याचे औचित्य साधून गांधीनाथ रंगी विद्यालयाच्या वतीने शाळेमध्ये यात्रा संपन्न झाली यात्रेची परंपरा विद्यार्थ्यांना माहिती असावी मानकरी पालखीसह नंदीध्वज शाळेतील विद्यार्थी बाराबंदी वेशभूषेत होते विद्यार्थिनींनी साडी परिधान केली होती विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला शाळेच्या मुख्याध्यापिका सरोजना नांदर्गी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून सोलापूरच्या चार हुतात्म्यांना वंदन करून यात्रेला सुरुवात झाली यात्रेत प्रथम भगवा ध्वज मानकरी पालखी नंदी ध्वज आणि अक्षता पार पडल्या यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सरोजना नादर्गी स्मिता पूर्वत दीपाली नकाते संगीता नरे शिल्पा हेडगीकर दुरंगरकर शिलेदार शिवानंद सुतार व शिक्षक शिक्षिका आणि इतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती <coughs> संजयित गांधीनगर राज्य विद्यालय मराठी माध्यम प्राथमिक विभागामध्ये आर सिद्धरामेश्वरांची जत्रा आमच्या या प्रांगणामध्येच अवतरली आहे आमचे बालजमू सिद्धरामेश्वरांची यात्रा एक पारंपरिक आपलं सां, सं संस्कृती सर्व विद्यार्थ्यांना बालपणापासूनच आमच्या शाळेमध्ये धडे दिले जाते आणि अतिशय उत्साहाने माझी चिमुक्ती या ठिकाणी तयार आहोत आणि सिद्धरा मी या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय उन्हास आणि जल्लोष वातावरण होते हा अतिशय या ठिकाणी संपन्न झाला आणि माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय केली संजय गांधी सर सरांचा नियमित प्रेरणा कोरोना आणि मार्गदर्शन करतो त्याचबरोबर माझ्या सर्व सहकारी शिक्षिका माझे विद्यार्थी आणि माझे पालकवर्ग या सर्वांचा मी मला पूर्व आभार